महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या रावेर तालुक्यातील चिनावल येथील नूतन माध्यमिक विद्यालयात योगा दिन साजरा. चिनावल तालुका रावेर येथील नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 21 जून हा 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सुरुवातीला योग शिक्षक श्री राकेश कुमार पाटील यांचे विद्यालयाचे उपप्राचार्य मीनल नेमाडे यांनी स्वागत केले. या प्रसंगी प्राचार्य HR Thackeray sir, पर्यवेक्षक PM Jawale यांची उपस्थिती होती. योग शिक्षक राकेश कुमार पाटील यांनी योग प्रार्थना घेऊन उपस्थितांचा वॉर्मअप घेऊन वृक्षासन, ताडासन, वक्रासन, शवासन, वज्रासन, मकरासन, सर्वांगासन, चक्रासन, त्रिकोणासन, नौकासन असे विविध प्रकारचे आसने घेऊन प्राणायाम, लोम विलोम, भस्त्रिका, ध्यान यांचा सराव दिला. जागतिक तापमान होणारी वाढ लक्षात घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याने झाडे लावून जगवण्याचा प्रण घेतला. सदर योग दिन हा प्राचार्य HR Thackeray यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. यासाठी LM Thakur, AV Rane, MS Mahajan, GB Chopde, SS Nehete, MB Patil, NN Mahajan, SP Nemade यांचे सहकार्य लाभले. सदर योगाभ्यासासाठी शेकडो विद्यार्थी, ग्रामस्थांची उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, रावेर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.